विषय विज्ञान, इयत्ता आठवी, धडा चौथा, धारा विद्युत आणि चुंबकत्व. मुलांनो, आधुनिक काळात होणाऱ्या प्रगतीत विद्युत ऊर्जेचा व चुंबकाचा महत्त्वाचा वाटा आहे. विविध उपकरणे, यंत्रे ही ऊर्जेच्या सहाय्याने चालवली जातात. आपल्या रोजच्या जीवनात आपण विद्युत उपकरणांचा व चुंबकाचा उपयोग करत असतो. चुंबकाच्या सहाय्याने अनेक प्रकारची कामे केली जातात. धातूंना आकर्षित करण्यासाठी तसेच विद्युत निर्मितीसाठी चुंबकाचा वापर केला जातो. उष्णता, प्रकाश, विद्युत, ध्वनी याप्रमाणेच चुंबक हे सुद्धा ऊर्जेचे एक रूप आहे. काही उपकरणांमध्ये विद्युत व चुंबक या दोन्हींचाही वापर केला जातो. उदाहरणार्थ शीतकपाट, फ्रीजमध्ये चुंबकाचा तसेच विद्युत ऊर्जेचाही वापर केला जातो. तर आज आपण या पाठामध्ये धारा विद्युत आणि चुंबकत्व याविषयी माहिती अभ्यासणार आहोत. आता सर्वप्रथम तुम्ही मला अणूंमध्ये कोणकोणते घटक असतात ते सांगा. बाई, अणूमध्ये इलेक्ट्रॉन, प्रोटॉन तसेच न्यूट्रॉन हे घटक असतात. अगदी बरोबर. अणूंमध्ये इलेक्ट्रॉन, प्रोटॉन तसेच न्यूट्रॉन हे घटक असतात. इलेक्ट्रॉनलाच ऋणप्रभारित कण आणि प्रोटॉनला धनप्रभारित कण असे म्हणतात. एखादी वस्तू ही विद्युतदृष्ट्या उदासीन असते, मात्र त्यामध्ये अणू असल्यामुळे ऋणप्रभार व धनप्रभार असतो. म्हणून आपल्या आजूबाजूच्या वस्तूंमध्ये विद्युत प्रभार भरपूर प्रमाणात असतो. काचेची कांडी घासल्यानंतर काय होते? वस्तू प्रभारित कशा होतात? स्थिर आणि चलप्रभार कशाला म्हणतात? चलविद्युत एका वस्तूवरून दुसऱ्या वस्तूवर स्थानांतरित होते, हा ऋणप्रभार होय. चल ऋणप्रभारित कणांनाच आपण इलेक्ट्रॉन असे म्हणतो. हा ऋणप्रभार प्रवाही करता येईल का? ज्याप्रमाणे पाणी उंचावरून खालील भागाकडे वाहते त्याप्रमाणे विद्युत प्रवाही करता येईल का? स्थिर वस्तूला गती देण्यासाठी बल लावावे लागते, हे आपण यापूर्वी अधिक विस्ताराने अभ्यासले आहे. एखाद्या सुवाहकामधील इलेक्ट्रॉन्सना जर गती देऊन वाहते केले तर आपल्याला धारा विद्युत मिळते. तर आता आपण धारा विद्युत विषयी अधिक माहिती अभ्यासूया. धारा विद्युत. स्थिर वस्तूला बल लावले की ती वस्तू गतिमान होते. जेव्हा ढगातून वीज जमिनीवर पडते तेव्हा मोठ्या प्रमाणात विद्युत प्रवाह वाहतो. तसेच कोणतीही संवेदना आपल्या मेंदूपर्यंत पोहोचण्यासाठी सूक्ष्म विद्युत प्रवाहाची गरज भासते. आपल्या घरातील तारांमधून, विजेच्या बल्बमधून, वेगवेगळ्या विजेच्या उपकरणांमधून विद्युत प्रवाहाचे वहन होत असते. म्हणजेच विद्युत वाहक पदार्थातील विद्युत प्रभारांच्या प्रवाहाला विद्युत धारा असे म्हणतात. धातूमधील मुक्त इलेक्ट्रॉन गतिमान केले की ते जास्त विद्युत प्रभाराकडून कमी विद्युत प्रवाहाकडे गतिमान होत असतात. म्हणूनच इलेक्ट्रॉनच्या या प्रवाहाला विद्युत धारा असे म्हणतात.
त्यातून निर्माण होणाऱ्या ऊर्जेला धारा विद्युत असे म्हणतात. रेडिओच्या विद्युत घटांमधून आणि मोटारीच्या बॅटरीमधून धनप्रभारित आणि ऋणप्रभारित अशा दोन्ही कणांच्या वहनामुळे विद्युत प्रवाह निर्माण होत असतो. धारा विद्युतमध्ये इलेक्ट्रॉनचा प्रवाह ऋणटोकाकडून धनटोकाकडे असतो, तर विद्युतधारेची दिशा मात्र धनटोकाकडून ऋणटोकाकडे असते. अशा प्रकारे आपण धारा विद्युतची माहिती अभ्यासली आहे. विद्युतस्थितिक विभव. मुलांनो, आता आपण विद्युतस्थितिक विभव म्हणजे काय ते पाहूया. पाणी किंवा कोणताही द्रव पदार्थ उंच पातळीतून खालील पातळीकडे वाहतो. तसेच उष्णताही नेहमी जास्त तापमानाच्या वस्तूकडून कमी तापमान असलेल्या वस्तूकडे वाहते. त्याचप्रमाणे धनप्रभार हा अधिक विद्युत पातळीच्या बिंदूपासून कमी विद्युत पातळीच्या बिंदूपर्यंत वाहत असतो. विद्युत प्रभाराच्या वहनाची दिशा ठरविणाऱ्या या विद्युत पातळीलाच विद्युतस्थितिक विभव असे म्हणतात.